नमस्कार, मी rahul kulkarni. परवा आम्ही श्री गिरीश महाजन यांचा सुरुवातीला अगदी 5-10 मिनिटासाठी ठरलेला आणि नंतर अगदी 30-35 मिनिटापर्यंत गेलेला जो इंटरव्ह्यू आहे, त्या इंटरव्ह्यू नंतरचं माझं असं प्रिडिक्शन आहे, असं मत आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे समोर दिसतं आहे त्याच्यापेक्षा बरंचसं काहीतरी मागं घडतंय आणि ते वेगवेगळ्या राजकीय नेत्यांनी एकमेकावरती केलेल्या आरोपामुळे असेल. जसं तुम्ही ईडी काढा, आम्ही सीडी काढतो, असं नेहमी गिरीश महाजन यांच्या विरोधामध्ये जे एकनाथ खडसे सातत्यानं बोलत होते, त्यांनी ते तशा स्वरूपाचे आरोप ह्यापूर्वी केलेले असल्यामुळं गिरीश महाजन यांच्या आम्ही केलेल्या मुलाखतीतला संपूर्ण फोकस हा एकनाथ खडसे कसे चुकीचे आहेत, एकनाथ खडसे यांच्या मुलासंदर्भात कसे ह्यापूर्वी प्रफुल्ल लोढांनी वेगवेगळे आरोप केलेले आहेत, ह्या मर्यादेत तो ठेवण्याचा गिरीश महाजन यांचा प्रयत्न होता आणि मी त्याला थोडंसं व्यापक रूप दिलं, कारण मला ते तांत्रिक मुद्द्यावरती सगळं समजून घ्यायचं होतं. पण अजूनही आणखी काही असे प्रश्न आहेत की ज्या प्रश्नाची उकल ही झालेली नाही. मुद्दा क्रमांक 1, हा जो प्रफुल्ल लोढा आहे, श्री गिरीश महाजन यांच्या म्हणण्याप्रमाणे तो सुरुवातीच्या टप्प्यात फारच चांगला होता, कारण त्यावेळेला गिरीश महाजन यांचे आत्ता आरोग्यविषयक काम बघतात ते नाईक आणि स्वतः गिरीश महाजन हे जे काही आरोग्यविषयक कामं करत होते त्याच्यातला वन ऑफ the महत्वाचा घटक प्रफुल्ल लोढा होता आणि म्हणून तो गिरीश महाजन यांच्या खूप जवळ होता. नंतर मात्र ह्या अनुषंगाने की गिरीश महाजन यांच्या ते खूप जवळचे आहेत आणि एकूणच हे सगळं प्रकरण हे हनी ट्रॅपचं आहे किंवा कुणीतरी कुणाला फसवल्याचं आहे, अल्पवयीन मुलीच्या लैंगिक शोषणाचं आहे, हे लक्षात आल्यानंतर म्हणून हा एक बचावाचा भाग आहे असं मला जाणवलं की गिरीश महाजन यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये माझे त्याचे चांगले संबंध सुरुवातीला होते हे मान्य केलं, कारण तसे प्रश्नच आम्ही विचारले होते. पण पुढे जाऊन ते असं म्हणाले की हा जो प्रफुल्ल लोढा आहे हा नंतर बिघडला, म्हणजे तो वेगवेगळ्या प्रकारचं व्यसन करायला लागला, तो गांजा प्यायला लागला, अंमली पदार्थाच्या आहारी गेला, दारूच्या आहारी गेला आणि नंतर बिघडला. तर मुद्दा क्रमांक 1, तो बिघडला आणि म्हणून त्याचे संबंध बिघडले आणि नंतर मग तो वेगळ्या राजकीय पक्षात, तो कुठे राष्ट्रवादीत गेला, नंतर वंचितमध्ये गेला. पण आत्ता मी तो प्रश्न शेवटचा विचारला ज्याच्याबद्दलचं त्यांना उत्तर देता आलं नाही, की इतक्या बिघडलेल्या माणसावरती, की ज्या माणसावरती ह्यापूर्वी त्यांनी एका नगराध्यक्षाच्या मुलाच्या विवाहामध्ये मध्यस्थी करून जी मुलगी दिली होती त्या कुटुंबामध्ये, त्या मुलीनं एक वर्षभराच्या आत घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला आणि त्या प्रकरणात मध्यस्थी करताना हा लोढा हा 30 लाख रुपयाची खंडणी घेताना पोलिसांना सापडला होता.
असा लोढा, इतका वादग्रस्त लोढा, जो लोकांना फसवतोय, हनी ट्रॅप लावतोय असं म्हणतोय, तो भारतीय जनता पार्टीमध्ये कसा आला? तो गिरीश महाजन यांच्याच पुढाकारानं कसा आला? ह्या प्रश्नाचं उत्तर मात्र गिरीश महाजन यांनी टाळलं. आणि म्हणून गिरीश महाजन यांच्यावरती होत असलेल्या आरोप प्रत्यारोपाचं एक डिस्क्लेमर देऊन की आत्तापर्यंत गिरीश महाजन यांचं नाव या सगळ्या प्रकरणामध्ये आरोप प्रत्यारोपाच्या पुढं कागदावरती कुठेही आलेलं नाही. गिरीश महाजन यांना नाहक ह्या सगळ्या प्रकरणामध्ये गुंतवलं जातं आहे असा जो त्यांचा दावा आहे तो आत्ता कायदेशीर दृष्ट्या बघितलं तर तो बरोबर आहे. पण तरी सुद्धा जी पोलीस दलातली माहिती आहे त्या माहितीचा एक जो महत्वाचा धागा आहे आणि ज्याचा परदेशाशी संबंध आहे मी तो तुम्हाला सांगणार आहे. पण म्हणूनच प्रफुल्ल लोढा हे जे सगळं प्रकरण आहे ते समजून घ्यायला हवं. बघा, मे महिन्यामध्ये घडलेली घटना आहे, 27 मेला पुण्यामध्ये बावधनला, जिथे आता पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे, जो FIR मी वाचला आणि आमच्या प्रतिनिधीने त्याच्यावरती बऱ्यापैकी काम केलं. तर मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या बाजूला एक हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये ह्या प्रफुल्ल लोढाने एका 36 वर्षीय महिलेला बोलून घेतलं आणि तिला म्हटलं की तुला शासकीय नोकरी देतो आणि तुझ्या आहे त्या नवऱ्याच्या नोकरीला प्रोटेक्ट करतो, म्हणून त्यांनी तिच्याबरोबर शारीरिक संबंध ठेवले 27 मेला. आता हे प्रकरण काल परवा उघडकीस आलं, कारण अंधेरी चकालाला जे लोढा हाऊस आहे त्या लोढा हाऊसमध्ये यांनी अल्पवयीन मुलींचं शोषण केलं अशा पद्धतीचा पहिला गुन्हा दाखल झाला. तो साकीनाका पोलिसांनी व्हॉट्सअपवरती, बघा किती इंटरेस्टिंग गोष्ट आहे, जळगाव SPला पाठवला. बरं, ज्यांनी ती तक्रार सगळी पुढे फॉरवर्ड केली ते पण पूर्वीचे जळगावचे SPच आहेत. जळगाव SPनी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये व्हॉट्सअपवरतीच जामनेरच्या संबंधित पोलिसांना, कासार त्यांचं नाव, मी त्यांच्याशी पण बोललो, त्यांना ती तक्रार पुढे फॉरवर्ड केली. आणि इंटरेस्टिंगली कासारशी बोलण्यातनं किती संशयास्पद गोष्टी दिसत आहेत मला. बघा, कासारनी लोढाच्या घरामध्ये छापे टाकले, एक pen ड्राईव्ह, 2 laptop, मोबाईल आणि तत्सम सगळे डिजिटल एव्हिडन्स त्यांनी कलेक्ट केले. त्याच्यासाठी जामनेर नगरपालिकेमध्ये, कारण शासकीय पंच लागतात, आणि त्या जामनेर नगरपालिकेचे 2 कर्मचारी हे पंच म्हणून नेले. आणि इथे संशयाची पाल चुकचुकते मी कासारांशी बोलल्यानंतर, की जेव्हा त्यांनी धाड टाकली तेव्हा त्या धाडीमध्ये काय काय जप्त केलं आहे, कोणते व्हिडिओज होते, कोणासोबत होते, कोणते फोटो होते, याचा कोणताही तपशील कासार यांनी नोंदवून ठेवला नाही. इनफॅक्ट ते लिखित स्वरूपामध्ये त्यांनी लिहिलं पंचनामा, ते अत्यंत संशयास्पद आहे, कारण लिखित स्वरूपामध्ये पंचनामा अलीकडे लिहित नाही कुणी, तो व्यवस्थित टाईप करतात. अडचण कुठे झाली की ह्या पोलिसांनी जी रेड टाकली त्याच्यामध्ये जे सायबरशी निगडीत असलेले पोलीस दलामध्ये नवीन भरती झालेले जे लोक आहेत ना, त्यांनी काही आक्षेपार्ह व्हिडिओ बघितले आणि ते समाजातल्या अत्यंत प्रतिष्ठित मंडळीशी निगडीत होते आणि त्यांनी ते बघितल्यानंतर ते बघतायत असं लक्षात आल्यानंतर काही लोकांनी हस्तक्षेप केला आणि ते व्हिडिओ बघू नये असं सांगितलं असं म्हणतात. ही पोलीस दलातली चर्चा आहे. आणि पुन्हा मी एकदा सांगतो की कोणत्याही राजकीय नेत्यावरती अकारण कोणताही पुरावा नसताना केवळ आरोप प्रत्यारोप आहेत ह्या पातळीवरती आरोप करणं आणि त्यांचं कॅरेक्टर असॅसिनेशन करणं अत्यंत चूक आहे. आणि त्यामुळं गिरीश महाजन असतील किंवा गिरीश महाजन यांनी प्रत्युत्तरादाखल जे एकनाथ खडसे यांच्या मुलाच्या संदर्भात ज्यांनी आत्महत्या केली होती दुर्दैवाने, त्या मुलाच्या संदर्भात जे आरोप केले ते फक्त आरोप आणि प्रत्यारोप या पातळीवरती बघायला पाहिजेत. पण लोढा हे इंटरेस्टिंग कॅरेक्टर का आहे? तर लोढाकडं अशी काहीतरी गोष्ट आहे की जी त्या लॅपटॉपमध्ये होती, जी इतरांनी बघू नये अशी इतरांची अपेक्षा होती आणि म्हणून तो पंचनामा मुंबई पोलिसांसाठी घाई गडबड करून तो पाठवला. आणि आता मला असं दिसतं आहे की लोढावरती एका पाठोपाठ एक जे गुन्हे दाखल होत आहेत, तर लोढा दीर्घकाळ बाहेर पडूच नये यासाठीची कुठेतरी यंत्रणा काम करते. आमच्या प्रतिनिधीनं लोढांच्या कुटुंबियांशी संबंध साधला आणि त्यांनी सांगितलं की लोढा त्यांच्या कुटुंबियांना तर त्यांच्या घरात सुना वगैरे आहेत आणि त्यांना घराच्या बाहेर पडणं मुश्किल झाले, क्वाईट लाईकली, कारण समाजातला सगळ्यात मोठा अपराध असलेल्यापैकी एक अपराध लोढानं केलाय. पण या लोढाच्या कुटुंबियांना ना लोढाला भेटू दिलं जातंय ना त्यांच्या वकिलाशी संवाद साधू दिला जातोय आणि मग बॅक टू बॅक लोढावरती केसेस दाखल होत आहेत. आता काय होईल, मुंबई पोलिसांनी लोढाचा टॉर्चरसह जो काही तपास केला असेल तो पुढे पुणे पोलिसाकडे येईल आणि पुणे पोलीस त्या बावधनच्या प्रकरणामध्ये, म्हणजे पुणे पोलिसांना आता मुंबईकडनं लोढाचा तपास हवा आहे, तो तपाससाठी लोढा इकडे येईल, असा तो चक्कर काटत राहील एकानंतर एक, एकानंतर एक. पण लोढानी एक हुशारी केली असं म्हणतात. लोढा जे वारंवार म्हणतो आहे की मी एक बटन दाबणं आणि एक ट्रिगर निर्माण करणं एवढंच फक्त माझ्या हातात आहे, म्हणजे ते मी केलं की महाराष्ट्रात एक मोठा स्फोट होईल. माहिती अशी आहे पोलीस दलामध्ये की लोढानी त्याच्याकडे असलेल्या ह्या ज्या कथित लोकांच्या, वेगवेगळ्या लोकांच्या संबंधितल्या कथित सीडीज आहेत, त्या सीडीज त्यांनी परदेशात कुणाकडे तरी पाठवल्या आणि काहीतरी त्यांना सांगून ठेवलं आहे की विशिष्ट काळामध्ये तुम्ही त्या सीडीज रिलीज करा. हे सगळं पोलीस दलातलं चर्चेचं असलेलं मॅटर आहे. आणि ते मॅटर काय इंटरेस्टिंग आहे तर महाराष्ट्र सरकारच्या म्हणजे महाराष्ट्र विधिमंडळामध्ये विरोधी पक्षांनी पेनड्राईव्ह हातामध्ये घेऊन ते आरोप केले जे त्यांनी अध्यक्षाकडे दिलेच नाहीत, ते निव्वळ मीडिया अटेन्शन आहे नाना पटोले यांचं. त्यानंतर मुख्यमंत्री असं म्हणाले की तिथे हानी नाही ना ट्रॅप आहे. असं असूनही लोढा या व्यक्तीच्या भोवती इतकं का गूढ आहे, इतके सगळे प्रश्न वेगळ्या राजकीय नेत्यांना घेऊन लोढाच्या संदर्भात का उपस्थित आहेत? आणि महत्वाचं म्हणजे लोढा हा शेवटच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये कसा सहभागी झाला होता? लोढाकडे अशा कोणत्या सीडीज आहेत की ज्या त्यांनी परदेशामध्ये ठेवल्या? त्यामुळे लोढा या सगळ्या प्रकरणावरती माध्यमाचं पूर्ण लक्ष आहे आणि आपल्याला सुद्धा जेव्हा जेव्हा गरज वाटेल तेव्हा आपण या लोढाच्या सीडीवरती लक्ष ठेवून राहू, कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अलीकडच्या काळातलं हे सगळ्यात मोठं हनी ट्रॅपचं प्रकरण असं म्हणतात. आणि नाशिक असेल, जामनेर असेल आणि मुंबई असेल, ही जरी आज प्रथमदर्शनी वेगवेगळी प्रकरणं वाटत असली तरी ह्या सगळ्या मागं एकच कुणीतरी नेता आणि एकच कुणीतरी व्यक्ती आहे की जो या सगळ्याच्या केंद्रस्थानी असं म्हणतात. थांबूया इथे.